संध्याकर्म त्याचा जरी आपण विचार केला तर सकाळी पूर्वेकडे तोंड करून काय करावी लागते? संध्या करावी लागते. आणि संध्याकाळी पश्चिमेकडे तोंड करून अर्घ्य द्यावं लागते. आचमन करताना किती पाणी घ्यायचं त्याचा देखील काय आहे, माप आहे. ते यथार्थपणे जर नाही केलं तर तेच कर्म जे कल्याणाला कारण ठरणार होतं तेच दोषास्पद होतं, तेच आपल्या अकल्याणाला अहिताला कारण ठरू शकतं. कर्मी आचमन करावे तेथ माश मात्र जळ घ्यावे, न्यूनाधिकत्वा सवे दोष पावे सुरापाना सम. नाथ महाराज म्हणतात त्या कर्म करत असताना जे आचमन करायचं, आचमन करत असताना जे जळ घ्यायचं, पाणी घ्यायचं, ते किती घ्यायचं? माश मात्र म्हणजे उडीद बुडेल एवढं, अधिकही झालं नाही पाहिजे आणि न्यूनही झालं नाही पाहिजे. न्यूनाधिकत्वासवे, कमी अधिक जर होईल तर दोष पावे, दोष प्राप्त होईल. कसा? सुरापानासम, दारू पिणे इतका. किती कर्माची गती गहन आहे, किती सूक्ष्मता आहे, लक्षात आलं का? मनुष्याची हानी होईल म्हणून कर्म, अकर्म, विकर्म हे जे कर्माचे तीन प्रकार आहेत यांचं ज्ञान असणं काय आहे, अत्यावश्यक असं आहे.